मित्रांनो नमस्कार. आज रविवारचा दिवस, 13 जुलै 2025. इयत्ता 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांना मी घेऊन खजिन्याच्या डोंगरावरती आज आलो होतो. सकाळी 8 वाजता आमचा ट्रेक चालू झाला. विद्यार्थी बरेच वर्षापासून मला म्हणत होते, सर आपल्याला एकदा तरी खजिन्यावर जायचं आहे, खजिन्यावर जायचं आहे. त्या खजिना डोंगराचं काय वैशिष्ट्य आहे आणि खजिना डोंगरावरती आम्ही काय धमाल केली हे तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. खजिना डोंगर म्हणजे पाटणूसच्या जवळ आणि शाळेतून दिसणारा एक सुंदर असा डोंगर किंवा सुळका म्हणावा लागेल. त्याच्यावर धबधबे भरपूर आहेत, परंतु ज्यावेळेस विद्यार्थ्यांना घेऊन मी खजिन्यावरती गेलो त्यावेळेस विद्यार्थ्यांनी खजिना डोंगरावरती काय आहे, तर खजिना डोंगरावरती निसर्गाने समृद्ध अशा बऱ्याच गोष्टी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे या खजिना डोंगराच्या आतमध्ये किंवा त्या खजिना डोंगराच्या खालच्या भागामध्ये गिदडांची जी घरटी आहेत त्या घरट्यामधून गिदडं बाहेर पडत होती आणि हवेमध्ये विहार करत होती, ती त्यांनी पाहिली. खुबे पाहिले, खेकडे पाहिले, मुठे पाहिले, त्याच्याबरोबर कारवीसुद्धा कशी असते ती सुद्धा पाहिली. आणि सर्वात महत्त्वाचं, आम्ही बिबट्याची म्हणजे जिथून बिबट्या ज्या जंगलामध्ये बिबट्याचा वावर आहे त्या बिबट्याची विष्ठा पण पाहिली. म्हणजे बिबट्याच्या विष्ठेमध्ये एकतर आपले जे जंगल बियर म्हणजे त्याला आपण रानडुक्कर म्हणतो किंवा हनुमान लंगूर म्हणतो, त्याची केस आढळली आणि त्याच्याबरोबर साळिंदराचे मोठे मोठे त्याच्यामध्ये काटेसुद्धा आढळले. बिबट्याची विष्ठा ज्या भागामध्ये असते तो भाग निसर्गाने समृद्ध असतो असं म्हणलं जातं आणि इथं बायोडायव्हर्सिटी चांगली आहे असंही म्हटलं जातं. ज्या खजिना डोंगराच्या धबधब्यांनी आम्ही मोहित होतो दररोज, शाळेमधून वर्गामध्ये शिकवत असताना नेहमी ज्या खजिना डोंगराकडे नजर जाते त्या डोंगरावरती आलो आणि सगळ्यांनी विद्यार्थ्यांनी सुद्धा त्या पूर्ण ट्रेकचा मनमुराद आनंद घेतला आणि आम्ही आता परतीच्या प्रवासाला लागलो आहोत. विद्यार्थी आपले इथलेच आहेत, पाटणूस किंवा आसपासच्या 10-12 वाड्या वस्तीवरचे विद्यार्थी आहेत. गेल्या 18-19 वर्षापासून माझ्याबरोबर विद्यार्थी फिरत राहतात आणि तेच विद्यार्थी आज बरेच गाईड म्हणून इकडे तिकडे जात आहेत किंवा आपल्या या निसर्गाचा किंवा आपल्या अवतीभोवतीच्या या परिसराचा एक्सप्लोर कसं करायचं किंवा आपला हा परिसर जगाच्या समोर कसा आणायचा याचा विचार करून ते सुद्धा आता स्वतः एक यूट्यूबर किंवा रील स्टार अशा पद्धतीने आपला हा भाग म्हणजे पाटणूस असेल, देवकुंड असेल, भिरा आहे किंवा आसपासचा सगळा परिसर ते एक्सप्लोअर करतायत. आणि हे एक माझ्या दृष्टीतनं खूप छान गोष्ट आहे. आजचा ट्रेक खूप छान झाला. कदाचित हे विद्यार्थी माझे सगळे भविष्यामध्ये 5-10 वर्षानंतर या भागामध्ये आवर्जून लोकांना घेऊन येतील किंवा स्वतः असाच मनमुराद आनंद घेत राहतील. ही सुकलेली झाडं ही माझ्या पाठीमागे, त्याला काय म्हणतात माहिती आहे? काय काय ते कसे झाड आहेत? कारवी, करेक्ट. या कारवीची फुलं आहेत बघा, ही सुकलेली फुलं आहेत, ही सुकलेली फुलं आहेत. मी कुठेतरी वाचनात माझ्या आलं होतं किंवा मी यूट्यूबला व्हिडिओ पण टाकलेले आहेत की कारवीला 7 वर्षातून एकदा फुल येतं. गेल्या वर्षी ज्यावेळेस मी या भागामध्ये आलो होतो त्यावेळेस या फुलांचा एवढा बहर आलेला होता. लव्हेंडर कलरची, निळसर कलर, खूप छान फुलं येतात आणि या फुलांमधून मकरंद शोषून घेण्यासाठी मधमाशा पण येतात. आता गंमत अशी आहे, गेल्या वर्षी मी आल्यानंतर ही झाडं एवढी मोठी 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 सगळी झाडं, त्यातनं मी वाट काढत काढत यायचो आणि फुलांचा बहर पाहायचो, खूप छान वाटायचं. पण त्यावेळेस माझ्या मनात आलं की लोक म्हणतात किंवा मी पण व्हिडिओ टाकलाय, 7 वर्षातून एकदा कारवी फुलते, 7 वर्षातून फुलते, खरंच असं असेल का? या वर्षी आपण आलोय, तुम्ही बघा या सगळ्या कारव्या, जेवढी तुम्हाला फुलं दिसतात नाही माझ्या अवतीभोवती, या सगळ्या कारव्यांच्या जिथं जिथं फुलं फुललेली आहेत ना, त्या सगळ्या कारव्या आता सुकलेल्या आहेत. याचा अर्थ असा होतो या झाडाचं आयुष्य संपलेलं आहे. ज्यावेळेस हे झाड पूर्ण 7 वर्ष जगतं आणि 7व्या वर्षी याला फुलं येतात, त्या वर्षी हे झाड आपोआप सुकतं. आणि आता खाली बघा, ही झाडं याच्या खाली बुडाला हळूहळू हळूहळू हळू मोठे वाढत जातात. कदाचित हे दुसरं वर्ष आहे यांचं, या झाडांचं. आणखीन 5 वर्षानंतर तिसरं, चौथं, पाचवं, सहावं आणि 7व्या वर्षी ही झाडं अशी मोठी येतील आणि त्याला कारव्याची फुलं येतील. म्हणजे आतापर्यंत बरेच लोक म्हणत होते की कारव्याची फुलं 7 वर्षानंतर फुलतात फुलतात. मी प्रत्यक्षात पाहिलं आणि तुम्हाला सांगितलं. समोरचा डोंगर दिसतोय ना, आपण एखादं चित्र कसं काढतो ना, एक चित्र काढलंय डोंगराचं, त्या डोंगरावरती आपण छोटे छोटे झाडं काढलेले आहेत आणि झाडांना कलर वेगवेगळे दिलेले आहेत. काही हिरवा आहे, काही डार्क हिरवा आहे, थोडा येलोइश आहे म्हणजे पिवळसर. तुम्ही जर तिथं पाहिलं ना, तुम्हाला प्रत्येक झाडाचं एक वेगवेगळं वैशिष्ट्य दिसतंय बघा. काही झाडं तुम्हाला पूर्ण डार्क हिरवी दिसत आहेत, काही झाडं फेंट हिरवी दिसत आहेत, काही थोडीशी गुलाबी रंगाची दिसत आहेत. हा वेगवेगळ्या प्रत्येक झाडांमध्ये. मग चित्रकार कुठून चित्र काढतात? तर अशा पद्धतीने ह्या निसर्गाच्या सानिध्यात गेल्यावरच आपल्याला ते सुचतं चित्रकाराला आणि चित्रकार चित्र काढतो. तुम्ही जर पाहिलं ना, एखाद्या चित्रकाराला सुद्धा एवढं चित्र सुबक काढता येणार नाही, एवढं छान हा अवतीभोवतीचा परिसर आहे किंवा या डोंगरावरचे झाड आहेत. आणि हे फील करण्यासाठी माणसाला मन दिलेलं आहे देवाने. त्यामुळे ह्याच गोष्टी आपणच अनुभव घेऊन तोंडाने ते लोकांच्या समोर मांडू शकतो किंवा फील करू शकतो. गुरं फील करू शकत नाही. गुरं आल्यानंतर काय करणार? गवत खाणार, निघून जाणार. त्यांना काय करायचं? हिरवळ आहे, पिवळ आहे, उन्हाळा आहे, पावसा, मला खायला झालं, बस झालं. आहे का नाही मजेशीर?